नमो नमो दुर्गे सुखकारिणी, नमो नमो अंबे दुःखहारिणी, निराकार हे ज्योती तुम्हारी, तिन्ही लोक फैली उजयारी. ओम दुर्गे नमः. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, हिंदू पंचांगानुसार 2 जूनला रात्री 8:34 ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी चालू होत असून ही तिथी 3 जून 2025 वार बुधवार रात्री 9:56 समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार 3 जूनला बुधवारी अष्टमी तिथी व्रत केलं जाईल. तसेच जे काही उपाय माता दुर्गेची पूजा याच दिवशी साजरी केली जाईल. 3 जूनला मासिक दुर्गा अष्टमी आणि माता धुमावती जयंती आहे. असा शुभ संयोग 700 वर्षांनी एक साथ बनून आलेला आहे. शिवपुराणात असे म्हटले आहे की तुमची मनोकामना खूप दिवसापासून पूर्ण होत नसेल तर आपल्या घरामध्ये क्लेश निर्माण होतो, पती पत्नीमध्ये तणावग्रस्त वातावरण असेल किंवा तुम्ही एखाद्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम करता आणि त्या व्यक्तीला तुमचे प्रेम दिसून येत नसेल, तुमचे कर्ज वाढत चाललेले आहे, हा दिवस खूप खास आहे. या दिवशी केलेली सर्व मनोभावे उपाय सिद्धीत जातात आणि तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. तर मैत्रिणींनो, माता दुर्गेचा अत्यंत प्रभावशाली मंत्र तुम्हाला काहीच नाही जमले तर हा मंत्र तरी म्हणावा. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. तर मैत्रिणींनो, हे तुमच्या मुलांना तरी म्हणायला सांगावा. आता आपण काही उपाय बघूयात. नंबर 1, सकाळी लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करून एक खाऊचे पान घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये फक्त एक केशर, थोडेसे तूप आणि गुलाबाचे अत्तर एकत्रित मिक्स करून त्या पानाच्या मागच्या साईडला स्वस्तिक बनवायचे आहे. ज्यावेळेस तुम्ही स्वस्तिक बनवत असतात त्यावेळेस तुमच्या मनाची अभिलाषा, जी काही मनोकामना आहे ती स्वस्तिक बनवत असताना नक्की बोलावे. त्यानंतर त्याच्यावरती एक सुपारी ठेवावी आणि लाल धाग्याने ते पान गुंडाळावे आणि 21 किंवा 11 वेळा ओम दुर्गे नमः म्हणावे. आता दुर्गेच्या चरणावरती ते पान ठेवावे. येणाऱ्या दुसऱ्या अष्टमीपर्यंत तुमची इच्छा, मनाची अभिलाषा पूर्ण झालेली असेल. 2, दुर्गा अष्टमी दिवशी प्रातःकाळी लवकर उठून स्नान करून पूजास्थळाच्या ठिकाणी गंगाजल असेल ठीक किंवा शुद्ध जलाने शुद्ध करून घ्यावे. लाकडाच्या पाठावर लाल कपडा अंथरून मंत्र जाप करत करत असेल माता दुर्गेची मूर्ती, फोटो पूजेच्या वेळेस माता दुर्गेच्या पंचामृताने अभिषेक करून त्यानंतर गंगाजलाने किंवा शुद्ध जलाने अभिषेक करून अक्षता, सिंदूर, लाल पुष्प अर्पण करा आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करा. माता दुर्गेला गोड मिठाई अर्पण करा. 3. मासिक दुर्गा अष्टमीच्या दिवशी पूजेच्या दरम्यान भक्ताचे तोंड नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेस असावे. सर्व पूजेचे साहित्य दक्षिण पूर्व दिशेमध्ये ठेवावे. घरातील सुख समृद्धीसाठी दुर्गा मातेला दिवा प्रज्वलित करताना अग्नेय कोनामध्ये असावा. 4. दुर्गा अष्टमीच्या दिवशी रात्री माता दुर्गेच्या मंदिरामध्ये जाऊन 8 कमळाची फुले असतील ठीक, नसेल तर कमलगड्डा अर्पित करा. असे केल्याने माता दुर्गा विशेष फळ प्राप्त करून देते. तुम्हाला तिथे दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे शक्य असेल ठीक, नसेल तर घरी आल्यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. 5. नवरात्रीमध्ये काही जातकांच्या घरामध्ये सप्तमी, अष्टमी, नवमी या दिवशी हवन केले जाते. परंतु या काळात तुम्हाला हवन करायला जमले नसेल तर मासिक अष्टमी दिवशी हवन करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. अष्टमी दिवशी हवन करणे खूप शुभ मानले जाते. तर हवन करण्यासाठी अतिशय साधी सोपी पद्धत आहे. एक शेणाची गौरी घेऊन त्याच्यावरती 7 कापूर, 11 लवंगा आणि थोडेसे शुद्ध तूप टाकून याचे साधे सोपे हवन करावे. हवन केल्याने घरामध्ये येणारे सर्व संकट नाश पावते, तसेच ग्रहदोष, वाईट शक्ती दूर होते. हे धूर पूर्ण घरामध्ये फिरवून घ्यावे, त्यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाते. 6. दुर्गा अष्टमी दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजात शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा रात्री 10 नंतर प्रज्वलित करून माता लक्ष्मीचे मंत्राचा 21 किंवा 11 वेळा जप करावा. असे केल्याने सर्व ग्रहदोष दूर होतात आणि सौभाग्यामध्ये वृद्धी प्राप्त होते. 7. माता दुर्गेच्या मंदिरात जाऊन 16 शृंगार माता दुर्गेला अर्पण करा. तसेच तुमच्या यथाशक्तीने सुवासिनी स्त्रियांनी चांदीची जोडवी, कुंकाने भरलेली चांदीची डंबी, पैंजण, माता अंबेला 14 सिक्के अर्पण करा. असे केल्याने जे काही वैवाहिक जीवनामध्ये अडथळे आहेत दूर होतात आणि सर्व मुसीबतसुद्धा दूर होते. तसेच पती पत्नीच्या संबंधामध्ये मजबूती येते. 8. विशेष करून दुर्गा अष्टमी दिवशी घरच्या घरी माता दुर्गेला 9 लवंगा अर्पण करा आणि माता कालिकाचे दर्शन करा. असे केल्यातून कर्जातून मुक्तता तर प्राप्त होते. 9. दुर्गा अष्टमी दिवशी चुकून सुद्धा माता दुर्गेला या वस्तू अर्पण करू नका. तुलसी, आवला, दुर्वा, मंदार, आगचे म्हणजे रुईचे फूल या वस्तू माता दुर्गेला अर्पण करू नका. असे केल्यास तुम्हाला फळ प्राप्त होईल, पूजेच्या अशुभ फळ प्राप्त होईल. पूजेच्या दरम्यान किंवा घरातील देवघरामध्ये माता दुर्गेची एकच मूर्ती किंवा फोटो असावा. 10. दुर्गा अष्टमी दिवशी तुम्हाला दुर्गा मंदिरात जाणे ठीक असेल, नसेल तर घरच्या मंदिरामध्ये एक खाऊचे पान घेऊन त्यामध्ये लाल गुलाबाची पाकळी ठेवून माता दुर्गेला अर्पण करा. असे केल्याने लक्ष्मी कृपा प्राप्त होते. 11. जर खूप दुःख आहे, खूप कष्ट आहे, काही केल्या त्या कष्ट दुःख संपत नाही, दुर्गा अष्टमी दिवशी फक्त एवढेच काम करा. एक बेलपत्र घेऊन मधल्या पानाला मधल्या खालच्या 2 पानांना तूप लावावे. भगवान शिवाला जल अर्पण करून आपल्या मनाची कामना बोलून भगवान शिवाचा शिवलिंग असतं तिथे बेलाचे पान चिटकवावे. असे सलग दुर्गा अष्टमीपासून 5 सोमवार करावे. तुमचे सर्व दुःख कष्ट दूर होईल. 12. दुर्गा अष्टमी दिवशी माता दुर्गेला लवंगांची आणि लाल गुलाबाच्या फुलांची माळ जरूर अर्पण करा. असे केल्याने माता जगतजननी जगदंबा सर्व कष्ट दूर करते आणि तुमची जी काही मनोकामना आहे ती पूर्ण करते. 13. दुर्गा अष्टमी दिवशी दिवा प्रज्वलित करताना आपल्याला त्या दिव्यामध्ये प्रथम हळद टाकायची आहे. हळद भगवान श्री हरी विष्णूला अतिशय प्रिय आहे. बघा, जिथे भगवान श्री हरी विष्णू तिथे माता लक्ष्मी नक्की असणार. बघा, तुम्ही कधी बघितलं असेल हवन वगैरे करताना प्रथम हळदीचे स्वस्तिक काढले जाते, त्यानंतरच अग्नी प्रज्वलित करतात. कारण घरामध्ये जे काही ग्रहदोष क्लेश आहे ते दूर होण्यासाठी असे करतात. 14. माता दुर्गेला दुर्गा अष्टमी दिवशी लाल चुनरी अर्पण करून त्या चुनरीमध्ये 5 प्रकाराचे सुखे मेवे, बत्ताशे, मखाने तसेच 7 सिक्के मिळून ठेवूनच अर्पण करावे. तसेच देवीच्या मंदिरात लाल कलरचा ध्वज अर्पित करावा. असे केल्याने पती पत्नीमधील नातेसंबंध अजून टिकून राहते. 15. शनी दोषमुक्तीसाठी मासिक दुर्गा अष्टमी दिवशी अष्टमी तिथीला शनीचा प्रभाव असतो. या दिवशी मातृदेवतेची यथायोग्य पूजा केल्याने माता शनीच्या प्रभावापासून प्रत्येक जातकाचे रक्षण करते. 16. भगवान शिवशंकरांना धतुरेचे फूल फळ अतिप्रिय आहे. तर दुर्गा अष्टमी दिवशी भगवान शिवशंकरांना धतुरेचे फळ आणि फूल अर्पण केल्याने आरोग्याच्या समस्यापासून आराम मिळतो आणि नकारात्मक विचारसुद्धा अविचारसुद्धा दूर होतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम दुर्गे नमः नक्की टाईप करा. बघा मैत्रिणींनो, प्रत्येकाला वाटतं की प्रत्येक उपाय हा करतात, पण आपण हे उपाय मनाचे किंवा इथले तिथले न घेता हे आध्यात्मिक पुराणातील महत्त्वाचे उपाय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. ज्या त्या तिथीला असे उपाय केल्यास भगवान शिव माता दुर्गा भरभरून आशीर्वाद तर देतेच, पण तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी शांती लाभते. कुठलेही फळ आपल्याला लगेच मिळत नाही. म्हणतात ना की तूप खाल्लं की लगेच रूप येत नसतंच. त्या पद्धतीने आपल्याला मनापासून श्रद्धेने आणि विश्वासाने आपल्याला भगवान शिवाची आणि दुर्गाची उपासना पूजा नामस्मरण करायचे आहे. बघा, एक दिवस भगवान शिव स्वतःहून माता लक्ष्मीला माता जगदंबेला तुमच्या घरात स्थापित करतील, निवास करतील. फक्त श्रद्धा आणि विश्वासाने प्रत्येक गोष्ट करा. तर व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर नक्की नक्की ओम दुर्गे नमः टाईप करा. धन्यवाद.